thank wow. you हॅलो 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 पुन्हा एकदा सर्व मायाबाप रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे का शक्तिवाले शाहीर कोकणातील नामवंत शाहीर म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे राजेश भुवा निकम यांचा सत्कार होतो चंदन साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होता आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मा देऊन आपला कार्यक्रम जबाब आढावितबद्दल कोकणात विटोबर यांच्यातर्फे आपलं गौरव आहे कोकणातील धन्यवाद धन्यवाद तुमच्यासाठी फक्त वीस मिनिट आहे या ठिकाणी पुन्हा एकदा जमिनी माझ्या तमाम पाय शाही राजेश श्रीकचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानवता मुद्रा मानवता मुद्रा मानाचा मुद्रा माना आयोजकांनी जे मला वीस मिनटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार मानतो कारण मला वीस मिनिटं खूप झाली यांची हवा काढायला यांची हवा काढायला मला दहाच पाहिजे होती तुम्ही दहा वाढवून दिली तुमचे आभार मानतो आणि म्हणून बघा मित्रांनो बड्या घरचा पोकळ वासा वारा येतोय ये भसा बसा जीवन बुवा की रातभर घासा बघत अरे मेनाव बारी करणार हे जर केल्या ना तुम्हाला सिंगल सिंगरवारीला पण बोलवायचं नाही शब्द अरे मेऱ्या नावाप्रमाणे तरी बारी करायची आणि राहिला विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात आणि लोक काय गावाला वाचा अरे कोंबडा आरवा आलो काय मुंबईत तुम्हाला काय खज्जा व्हायची ती गावाला खज्जा बनणार ते कोंबडा अरे महिला बारी करणार अरे तो मुवा तुमचा नारावर गेलेलो घाबरला हो बघा ना सुंदर मधून झाला बोवा सुंदर मधून सारखा मरत आहे आपलं पाणी पित आहे अरे त्याला छोडवून विषया त्यालाच पाणी घेणार बोवा वाद्यास गावगास आणि फटकी आणि तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोक चित्रकडून बारी बघायला आले वा आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केले पण तुम्हाला त्याचं मोल नाही पण मित्रांनो शपथ येतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून झाला म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय बक्षिसा नाही शक्तीवाले शाहीन संतोष मालकर फॅन विकारे गोटले राधापूर झिमन मुला खर्च म्हणून टाका शाप खुलता म्हणून टाकतो एकशे रुपये चोरू चोरू ना पाहत फरमाईश आलेली आहे चिंटू दादा नागरे का दोनशे एक रुपयाचा फरमाईश आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि मोवाला पण थोडासा जाता जाता देतो बघा कसा तो मोवा थोडासा पैसा जवळचा घ्या तुम्हाला चांगलं वाटेल आणि म्हणून किती मुलाचं बोलणं मला शमन <laughs> बुवा <laughs> तुमचं <laughs> पटणार <laughs> नाही अहो बी मुलाच बोलणं शिमन भोवा मला तुमचं पटणार नाही

रावणाला अरे धनभूमीवर तू युद्ध चालू आहे रावणाची सहकारी म्हणताय आणि तुझा भाऊ कुंभला बारा महिन्यातून सहा महिने झोपून असतो भूमीवर तू युद्ध चालवू शकतो अंगावरती चालतोय हा झोपलाय त्याला जाऊन उठव आहे बघा तुम्ही खर्यादा वापरू नका बघू तुम्हाला वांगा देतो

आले आला कुठो अरे कुठो मारक मारक मुवा कुठो आले कुठो अरे अरे आला आला कुठो ना भाऊ कुठो कुठो अरे आला आला कुठो अरे नाही कावरले देसा अरे नाही कावरले देसा असा कसा करणार भाई असा पालो, गया। वा मला वाटलं होत मला वाटलं होतं कि थोडीच तोड द्याल आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी हसून या अभ्यास करून या तीस तारखेला म्हटलं होतं बोवा पाच तारखेला अभ्यास करून या पेपर सुटायला तुम्हाला सोपा नाही पण बघा तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला पण की चाळीस नंबर का तुम्हाला भेटायचं नाही बोवा कारण तुमची सध्या बुवा तुमची सध्या एक्सपायरी डेट बोवा संपत आलेली आहे निघून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय कोणची गवमेंट हा की तुम्हाला शिवा कुछ ना चार कहे चर्चे

वा, वा। <laughs> वा दुपस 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 <laughs> अरे म्हणून बघा रोबाची काढ कशी आहे बघा इथे त्याला बोलले शाही साईंचे नवी शिष्य आहेत माध्यमातून दोनशे रुपयाच्या माध्यम <laughs> अरे माझ्या <laughs> <शारू> <laughs> रे रे आ, अरे रे परवा परवा कत्रे लावून परवा तू शेवटचा विषय कुत्र्याचा लावतात कुत्र्याचा अरे <laughs> मेल्या रंगमंचा वती कार्यक्रम करत असताना तू माफी आहेस तू मेल्या कुडूस आहेस मी बाईची बाजू म्हणतोय आणि बुवा म्हणतो राजेश कुत्रा अरे मेला तूच कुत्रा तूच हुकुमारा ািন কুম঳ে্যুঠকভকেে পকুখর্া pick म्हण तुम्ही मग म्हणता मग पाया साऱ्या अहोला जी या कुत्र्या नाम्रिया नेहमीच खातोय

तुमचा दुसरा कार्यक्रम आहे याच्या पुढे पण तुमच्या आणि माझी गोवा तुम्हाला गेली तरी कुठं त्यांना पाहिला म्हटलं बो मला प्रश्न पडलाय हा तयारी नाही बोहा तयारी पुढे बो आपली छोटी झोरातच होणार आहे पण तयारी ने हा असा विचार केला गेला नको सोबत म्हणून बघा पुढचा विषय आहे आणि बोवांचा जे जो विषय होता बोवांचा जो प्रश्न जो प्रश्न आहे मला तो निश्चित बोवा तुमचा माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम करीत लागेल निश्चित बोवा प्रयत्न केले बोवानी शेवटचा विषय काय बरं बघा परवाच्या बारी पण बोवानी हाच विषय काय आम्ही भाऊनी परवाच्या बारी बोली विधा बोवानी हा हेच प्रश्न बघ काय आहे ना बरं बघा आणि शिवार प्यारी बाजीराव म्हणतात बघा तो काय म्हणतोय आणि कशाला मारतो का या तू अरे कशाला रे मारतो का या तू तुझ्या विषयी बरी अरे कशाला मारतो का या तू का तुझ्या विषयी बरी बघा डवलं नाव तुझ तू डवलं नाव

अजून सांगतो बोवा हिशोबाची देण आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बोवा झपा झपाल बोवा तर हा नाही शाप झपाल बोवा आणि म्हणून बक्षीस आलेलं आहे महाराजांचा मावळा तुषार शिंदे दादाच्या माध्यमात दोनशे एक रुपयाचे आणि म्हणून चोरून चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारीक करण्यासाठी संभव करायचं आहे काय बघा ठिकाणी माझा हा दोन तासाचा झगडा आहे जे चांगला असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल माझं मला परत करा अशा अपेक्षा वाढवतो बोला देखील त्यांचे दुसऱ्या पिढीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि बोवा काय तुमची शाही देवेंद्र शिमन आणि शाही राजेश निकम ही मैत्री बोवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सदोदित टिकून राहून ईश्वरची प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल श्री गणपती गजान